नमस्कार मंडळी, सोनूच्या मम्मीच्या भाकरी टाकणं चालू आहे ज्वारीच्या. आणि कढाईत काय आहे?
कढईत फक्त मसाला केलेला आहे, त्यात अजून काही टाकलंच नाही.
कढाई एकदम घाण दिसू राहिली पहा आमची. लय दिवसाचं ठरवलं की एक नवीन कढाई आणायची, पण कढाई काही आणणं होईना. ह्या इथं पाठीमागं दिसताय पहा, या जे भांडे भेटले त्याच्यात कढाई आलेली आहे, पण सोनूची मम्मी ती काही वापरत नाही. काहून ग?
ती जळ त्याच्यात लागून जातो लगेच. त्याला अशा अल्युमिनियमची कढई पाहिजे.
कस काय? कशाची पाहिजे?
अल्युमिनियमची.
ऑलिमन ॲल्युमिनियम.
हा ते
तर ती स्टीलची आहे, चालत नाही. ते एक कढाई आणू आता. पाठीमागच म्हणलो तिला, पण तिला तिच्या हातानं घेणं आहे, तर अजून काही आणली नाही. काय भाजी म्हणलं त्याच्यात?
भाजी केलीच नाही अजून, काय टाकायचं अजून ठरलंच नाही. काहीतरी टाकू शेव घेऊ.
तर आज रिपोर्ट आले बघा सोनूच्या मम्मीचे. तर तिच्या सगळ्या टेस्ट केल्या बघा झिरो रुपयामध्ये, एक रुपया नाही घेतला. काल गोळ्या दिल्या तर गोळ्याचा बी रुपया नाही घेतला सरकारी दवाखान्यात, पण तिला रक्त कमी सांगितलं बघा. आता हा प्रॉब्लेम बऱ्याच प्रेग्नंट महिलांमध्ये राहतो आहे ना.
हा.
तर डॉक्टर म्हणले होते आज आम्हाला दुपारून की येऊन चारच्या नंतर उघडतो परत सरकारी दवाखाना.
हा, तर मला त्या रक्तवाढीच्या गोळ्या देणार होते, पण आमचं काही जाणं नाही झालं.
हम्म आता उद्या सकाळी जाऊन त्या गोळ्या आणणार आहे आपण.
हा,
पण खायला बी काय काय पाहिजे की काय खाल्ल्यानं रक्त वाढतं?
ते मला माझ्या ताई कमेंटमध्ये सांगत.
हा, माझ्या माहितीनुसार बीट वगैरे खाल्लं तर रक्त वाढतं असं ऐकलेलं आहे मी पहिल्यापासून.
हा बरोबर.
पण ते प्रेग्नंट बाईला खायला चालतं नाही चालतं ते माहीत नाही. तर कमेंटमध्ये सांगा की काय काय खायला पाहिजे. आता शनिवारी काय कशाला बोलवलेलं आहे आपल्याला?
शनिवारी लस घ्यायची, लस माझ्या
हा, शनिवारी तिच्या ज्या पण लसी आहेत त्या देणार आहे तिला डॉक्टर. तर आमचं एकदम फुकटमध्ये हो राहिलं पहा दवाखान्यामध्ये, आणि गर्दी बी नाही राहत तिथं काहीच.
दवाखाना झाला. हा,
पहिल्यांदा असं वाटत होतं की बाबा कमी काळजी घेते सरकारी दवाखान्यात, पण तसं काही नाही आहे. सगळ्या पेशंटची काळजी घेते तिथं. का खाजगीत लावायची तुला ट्रीटमेंट?
नाही नाही, सरकारी तर चांगली आहे.
हा, ती पाकोळी पडन गेली उडून.
कुठे?
तर तेवढं अवश्य सांगा की काय काय खावी ना, आहे का नाही?
हा,
बाकी तर रिपोर्ट ओके आहे, सोनोग्राफीत बी ओके नाही गेले सगळं. आता सोनोग्राफी कोणत्या महिन्यात राहीन तुही?
मला आता पाचव्या महिन्यात सांगितलेली आहे.
आता हिला पंधरा जानेवारीला चार महिने पूर्ण होऊ राहिले.
बघा माझी भाकर,
गॅसवर पण छान भाकर केली सोन्याची मम्मीनं.
हे बघा.
हा, पापुडा वगैरे आला पा मस्त.
तर अ, पाचव्या महिन्याच्या सोनोग्राफीत अ, सगळं कळून जाईन आता, आहे ना?
हा, त्याच्यामध्ये सगळे बाळाचे अवयव कळता म्हणे.
हा.
कलर सोनोग्राफी असली.
हम्म. तर
आणि मला आता एका ताईनं कमेंट केली होती पेरू खा म्हणून, तर आज मी पेरू आणलेले.
का खा म्हणली होती ते आपण सांगू पुढच्या व्हिडिओमध्ये की पेरू खाल्ल्यानं काय होतं तर. तर चला, धन्यवाद.
बाय.